नमस्कार मित्रांनो, मी संदेश स्वागत करतो तुमचं vibe with sandesh या युट्यूब चॅनलवर. जसं की आपण नेहमी म्हणत असतो, हर दिन एक नई सुरुवात. तर आज आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील खरोसा लेणी बघायला. ह्या लेण्यांचे नाव खरोसा असे का पडले? कारण ह्या लेण्यांच्या पायथ्याशी खरोसा हे गाव आहे. ह्या गावाच्या नावामुळेच या लेण्यांना खरोसा लेणी असे म्हणून ओळखले जाते. लातूरपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर ह्या लेण्या आहेत. इथं तुम्हाला पाहायला भेटेल हिंदू लेणी, जैन लेणी आणि बौद्ध लेणी. आणि लेण्याच्या वरच्या बाजूला जर तुम्ही गेलात तुम्हाला बघायला भेटेल श्री रेणुकादेवी मंदिर. तिथे गेल्यानंतर एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. प्रथम ह्या लेण्यांकडे जेम्स बर्जेस या अधिकाऱ्याचं लक्ष गेला. तो एक स्कॉटिश अधिकारी होता. त्याच्या म्हणण्यानुसार खरोसा ह्या लेण्या इसवी सन पाचशे ते सातशेच्या दरम्यान खोदण्यात आलेल्या आहेत. आणि ह्याच दरम्यान बदामी चालुक्य राजघराणे हे राज्य करीत होते. इथे जैन लेण्या पण आहेत. ह्या जैन लेण्या विराज शाह यांच्यामध्ये आठव्या ते नवव्या शतकाच्या दरम्यान खोदण्यात आलेल्या असाव्यात असं विराज शाह यांचं म्हणणं आहे. चला तर मग या सोबत बघूया खरोसा लेणी. खरोसा लेणीमध्ये एंट्री केल्यानंतर पहिल्या सुरुवातीला आपल्याला जी लेणी दिसते ती लेणी आहे बौद्ध लेणी. तुम्हाला पाहायला भेटेल की बुद्धांची नवीन मूर्ती आहे. मूर्तीला कलर दिलेला आहे. बुद्ध बसलेल्या स्थितीत आहेत व ते ध्यान करत आहेत असे भासते. ह्या ज्या लेण्या बनलेल्या आहेत जांभा प्रकारचा दगड असतो, त्या दगडापासून बनलेल्या आहेत. हा जांभा प्रकारचा दगड प्रामुख्याने आपण कोकणामध्ये जर गेलो आपण तर कोकणामध्ये लाल मातीमध्ये जांभा प्रकारचा दगड आढळतो. त्या प्रकारचा हा दगड आहे, पूर्ण दगड आहे. तुम्ही बघू शकता अखंड दगड दिसत आहे. दगडामध्ये शिल्पकाम करून, कोरीव काम करून वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या, वेगवेगळ्या प्रकारचे शिल्पकाम देखील आतमध्ये केलेले आहेत. या बघूया आतमध्ये. त्या पूर्ण दगडामध्ये वरच्या साईडला पण कोरीव काम करून एक फ्लोअर तयार केलेला आहे आणि खाली एक फ्लोअर आहे. इथं तुम्हाला दिसत असेल, इथं एक दोन तीन चार, त्या साईडला परत पाच सहा सात आठ, आठ स्तंभ आहेत. पूर्ण लेणी जांभा प्रकारच्या खडकापासून दगडापासून बनलेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की ह्या स्तंभाची झीज झालेली आहे. झीज होऊन हे स्तंभ नष्ट होण्याच्या मार्गावर आलेला आहे. आणि हा दुसरा जर स्तंभ बघितला तुम्ही, हा स्तंभ पूर्णपणे नष्ट झालेला आहे. खालचा थोडा पार्ट शिल्लक आहे आणि वरचा थोडा पार्ट शिल्लक आहे. आणि जो मधला जो पार्ट दिसत आहे तो जांभा प्रकारच्या दगडानच डबल ह्याला रिकन्स्ट्रक्ट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आपण दोन लेण्या बघितल्या, तिसऱ्या लेणीमध्ये जाऊया.
हे बघा, ह्या दगडापासून, हे हा जांभा प्रकारचा दगड आहे, या दगडापासून रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. मेन आपला वारसा जपण्याचं काम ह्या दगडापासून चालू आहे. सच्छिद्र जांभा खडकापासून बनलेली ही लेणी आहे. मला छोटे छोटे छिद्र दिसत असतील, या छिद्रातून पाणी येतं पावसातून.
जवळ.
या सच्छिद्र छिद्रापासून बनलेली लेणी आहे. या आतमध्ये इथं पण तुम्ही बघू शकता, हा पूर्ण पिलर रिकन्स्ट्रक्ट केलेला आहे. बऱ्यापैकी इथलं रिकन्स्ट्रक्शन झालेलं आहे. मग अशी बघितलेली लेणी ती खाली होती, आपण थोडं चढून वरती आलो आणि इथं आलो. इथं आल्यानंतर आपल्याला दिसलं की इथं पूर्ण सगळे स्तंभ रिकन्स्ट्रक्ट केलेले आहेत. चला तर मग वर जाऊया. वर जायला एक मार्ग आहे, त्या मार्गाने वर जाऊ आपण. त्या मार्गाने वरती आल्यानंतर आपल्याला दिसेल की इथं शिवलिंग स्थापना केलेली आहे. जसं जसं वर्ष वाढत जात आहे तसं तसं ह्या लेणीची झीज होत आहे. ह्या केलेल्या कोरीव कामाची झीज आपल्याला दिसतच असेल. इथून आपण एंट्री केल्यानंतर आपल्याला दिसते की माझ्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला दोन द्वारपाल आहेत. द्वारपालाच्या नंतर इथं पुढे आल्यानंतर इथं आपल्याला दिसून येतील की इथं आहेत आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची सोंड आहे, हे गणपती बाप्पाचं शीश आहे. इथं गणपती बाप्पाचा एक हात दिसत आहे, हे गणपती बाप्पाचे पाय. लेण्याची बऱ्यापैकी झीज झालेली आहे, तरी आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण केलेले शिल्पकाम ओळखण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ह्या शिल्पकामाला ओळखण्याला आपल्याला यश आलेलं आहे. मला तर वाटतं की हे गणपती बाप्पाच आहेत. वरती आल्यानंतर आपल्याला इथं भरपूर ठिकाणी भरपूर असे मेडिटेशन रूम दिसतील. त्यापैकी ही एक रूम आहे, मेडिटेशन रूम. आहोत हिंदू लेणीमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल की पहिल्यांदा नंदी विराजमान झालेले आहेत. नंदींच्या पुढे शिवलिंग स्थापना आपल्याला झालेली दिसेल. एंट्री केल्या गेल्या आपल्याला दिसेल की इथं स्तंभ आहेत. एका लाईनला सहा अशा प्रकारे स्तंभ आहेत. पूर्ण लेणी जांभा दगडापासून बनलेली आहे. काही काही स्तंभाचे रिकन्स्ट्रक्शन झालेले आहेत व काही स्तंभ जशाच तसे आहेत. जांभा प्रकारचा दगड असल्यामुळे ह्या दगडाची झीज लवकर होते. तरी ह्या लेण्यांचे संवर्धन चालू आहे, ते पाहून खूप आनंद झाला.
आतमध्ये आल्यानंतर एकदम थंडावा जाणवला. तापमान एकदम पाच सहा डिग्रीने कमी झालेला फील आला. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इथं दिसेल की शिवलिंगाच्या दोन्ही साईडला दोन द्वारपाल आहेत. डाव्या साईडला एक, उजव्या साईडला एक. द्वारपालांच्या जस्ट बाजूला असा हा नाग आहे. त्या नागाने पूर्ण दरवाजाला वेढा दिलेला आहे. एक प्रकारे हा नाग शिवलिंगाचे संरक्षण करत आहे असे जाणवते. हिंदू लेणीमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे शिल्पकाम बघायला भेटेल. वेगवेगळ्या कथा, वेगवेगळे देव, वेगवेगळे देवता इथं शिल्पकलेमध्ये आकारलेले आहेत. प्रत्येक लेणीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वटवाघूळ दिसतील. फक्त वटवाघळापासून थोडं सावध सावध राहा. लाईटचा, फ्लॅशचा वापर करू नका. वटवाघळ लाईट आणि फ्लॅशमुळे विचलित होतात, तुमच्या तोंडावरून पडण्याची शक्यता. वरती आल्यानंतर आपल्याला इथं दिसेल हा एक स्तंभ आहे. बहुतेक ह्याची झीज झालेली आहे. प्राचीन काळापासून खूप जुना स्तंभ आहे हा. त्याची झीज झालेली दिसत आहे. समोर आल्यानंतर इथं दिसेल ही बहुतेक ही रूम बनवली आहे मेडिटेशन करण्यासाठी, ध्यान ध्यान करण्यासाठी बनवलेली ही रूम आहे. खरोसा लेण्यामध्ये आणखीन एक मला हिंदू लेणी दिसली. इथे पण सेम स्ट्रक्चर आहे. शिवलिंगाची स्थापना केलेली आहे ह्या ठिकाणी पण. नंदी विराजमान झालेली दिसते. शिवलिंग स्थापना. आतमध्ये आल्यानंतर तापमान फार कमी जाणवते. वटवाघळाचा वास तो वेगळाच. इथं पण शिवलिंग स्थापना केलेली दिसत आहे. बऱ्यापैकी शिवलिंग स्थापना इथे केलेल्या दिसत आहे त्या लेणीमध्ये. वरती आल्यानंतर एक लेणी दिसत आहे. बघू आपण तिथे काय आहे. कदाचित जुने प्राचीन मंदिर असावे. हा, मंदिरातील मूर्तीची झीज झालेली आहे, पण जुने प्राचीन मंदिरच आहे. ओळखायला येत नाही की कशाचे मंदिर आहे, पण मंदिरच आहे. वरती जाऊया, वरती आईचे मंदिर आहे, मंदिर बघूया. खरोसा लेणीच्या वरती आल्यानंतर तुम्हाला दिसेल श्री रेणुकादेवी मंदिर खरोसा. चला तर या मंदिर बघूया, दर्शन घेऊया. रेणुकादेवी मंदिरामध्ये आल्यानंतर अशा प्रकारे व्ह्यू दिसतो. मनाला एकदम प्रसन्न करणारं वातावरण. पूर्ण दिवसभराचा थकवा इथे आल्यानंतर नाहीसा होतो.
ही आहे औसा तालुक्यातील खरोसा गावातील पूर्णपणे जांभा दगडात बनलेली ही लेणी आहे. एक दिवसाच्या ट्रिपसाठी तुम्ही इथे येऊ शकता. गर्दी जास्त नसते, क्वचितच लोक इथे व्हिजिट करतात. रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता आपला धाराशिव लातूर सिरीज मधला एपिसोड एक, औसा तालुक्यातील खरोसा गावातील खरोसा लेणी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एपिसोड टू मध्ये. कमेंटमध्ये नक्की सांगा पुढील कोणत्या ठिकाणी भेट द्यायची, जेणेकरून आपल्याला ही सिरीज कंटिन्यू करता येईल आणि आपल्या जिल्ह्यांना फेमस करता येईल, जगाच्या समोर दाखवता येईल आपले दोन जिल्हे काय आहेत. आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.